रामनवमी मोठ्या उत्साहाने साजरी होते आहे. ही फक्त भाजपच्या उमेदवार असलेल्या अनुप धोत्रेंकडनं नाही, तर तिथं काँग्रेसचे उमेदवार असलेल्या डॉक्टर अभय पाटलांकडनं सुद्धा होते. अनुप धोत्रेंना सगळ्यात पहिला प्रश्न आहे, हा जो उत्सव आहे एक प्रकारचं तुमचं शक्ती प्रदर्शन आहे, तुमचं खरोखर शक्ती प्रदर्शन आहे. धर्माच्या नावाखाली तुम्ही आज शक्ती प्रदर्शन करताय का धर्माच्या माध्यमातून, रामाच्या माध्यमातून?
हे शक्ती प्रदर्शन नक्कीच नाही आहे. तुम्ही जसं म्हणता हे सगळ्या उमेदवारांसाठी राम भगवान हे सगळ्या उमेदवारांचे, सगळ्या लोकांचे आहे, सगळ्या जाती धर्माचे ते दैवत आहेत. शक्तीपर्यंत प्रदर्शन नाही आहे, परंतु रामाच्या आशीर्वादाने लोकांच्या हिताचे काम व्हावं एवढं मी नक्कीच रामाला आशीर्वाद मागेल.
हा प्रश्न आहे ते म्हणजे जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, हेच तुमचंही मत आहे का?
जो हिंदू हित की बात करेगा वो देश पे राज करेगा, पर वो सब समाजों को साथ में भी लेके चलेगा, सबका वो न्याय करेगा.
खरं तर एक तुम्ही अत्यंत आपण म्हणूया की खुबीने ही गोष्ट सांगितली, पण इथं तुम्ही फक्त हिंदू मतांवर किंवा मराठा मतांवर अवलंबून आहात का, की इतर मतांसाठी मिळवण्यासाठीचा पण तुमचा प्रचार आहे आणि त्यांच्यासाठीचे सुद्धा तुमचे प्रयत्न राहणार?
आज आपण मोदीजींच्या कोणत्याही योजना पाहिल्या, आवास योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, याचे लाभार्थी हे जे बीजेपीचे कोड वोटर आहेत ते सोडून त्याचे लाभार्थी जास्ती आहेत. त्यामुळे त्या योजनेतूनच सिद्ध होते की हे कुठल्या जाती धर्मासाठी योजना नाही आहेत. मोदीजींनी सगळे निर्णय घेतले, हे सगळ्या शेवटच्या घटकापर्यंत, ग्रामीण भागातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत लाभ पोचाव या दृष्टिकोनातून निर्णय घेतले आणि त्याच्यावरच आम्ही लोकांसमोर जातो आहे.
खरं तर अनुप धोत्रेंना जेव्हा उमेदवारी मिळाली तेव्हा भाजपमधल्या काही गट नाराज होता, धोत्रेंचं वर्चस्व आहे म्हणून अनुप धोत्रेंना उमेदवारी मिळाली असं म्हटलं जातं. याकडे तुम्ही कसं बघता किंवा याच्याबद्दल तुम्ही कसा विचार करता?
मला जी उमेदवारी मिळाली ती पार्टीची जी एक सिस्टीम आहे, सर्वे सिस्टीम आहे, कार्यकर्त्यांमध्ये पार्टीने मत विचारलं, सर्वसामान्य लोकांमध्ये मत विचारलं, तेव्हा जे पार्टीला दिसलं त्या दृष्टीने दिली. माझ्यापेक्षा अनेक सिनियर लोक दावेदार होते, परंतु ते आज त्यांचे आशीर्वादही माझ्यासोबत आहेत, ते लोकही माझ्यासोबत आहेत.
तुम्ही म्हणताय की अनेक नावांची चर्चा होती, पण अशी कुठली गोष्ट आहे की ज्याच्यामुळे तुमच्या बाबतीतला निर्णय पक्षानं घेतला? स्थानिक पातळीवर स्थानिक पातळीच्या नेत्यांचं मत हे भाजपकडनं जाणून घेतलं जातं, तर या स्थानिक पातळीच्या नेत्यांनी कुठलं अशी गोष्ट सांगितली की तुम्हाला उमेदवारी मिळाली?
मला उमेदवारी मिळण्यामागे सगळे कार्यकर्ते आणि सगळे लोक यांचे आशीर्वाद असल्यामुळे मला हे उमेदवारी मिळाली आहे. सर्वेमध्ये माझं नाव आल्यामुळे मला ही उमेदवारी मिळाली आहे.
खरं तर तुमच्या बाबतीत किंवा म्हणजे संजू धोत्रे आज ते आजारी आहेत म्हणून तुम्हाला उमेदवारी दिली गेली, पण ही उमेदवारी जेव्हा तुम्हाला मिळाली तेव्हा असं सुद्धा म्हटलं गेलं की संजू धोत्रे यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी आहे, खासदार म्हणून फारसा विकास ते करू शकलेले नाहीयेत, तरी सुद्धा अनुप धोत्रेंना उमेदवारी दिली गेली. याच्याबद्दल लोक प्रश्न उपस्थित करतायत, तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
भारतीय जनता पार्टीमध्ये जी आपण म्हणतो की सेकंड जनरेशनला भारतीय जनता पार्टी शक्यतोवर प्रिफर करत नाही, परंतु सर्वेमध्ये असेल, लोकमत असेल, हे माझ्याकडून असल्यामुळे भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली आहे. विरोधक विकास नाही झाला असं टीका करत आहे, पण आपण पाहू शकता अकोला लोकसभाच नाही तर सगळ्या लोकसभेमध्ये समतोल विकास झाला आहे आणि तो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतील, नॅशनल हायवे असतील, रेल्वे असतील, सगळ्याच माध्यमातून हा विकास झालेला आहे. त्यावरच माझी उमेदवारी आहे.
खरं तर तुमच्यावर म्हणजे तुम्हाला उमेदवारी मिळाल्यावर घराणेशाहीची टीका होते, म्हणजे भाजपवर जी काही टीका देशभरामध्ये होते, महाराष्ट्रात होते, त्याच्यात तुमचं एक सीट इकडचं आहे. अँटी इन्कम्बन्सी असताना सुद्धा अनुप धोत्रेंना उमेदवारी दिली जाते आणि याच्या मागे घराणेशाही आहे असं म्हटलं जातं. तर याकडे तुम्ही कसं बघता? खरोखर ही घराणेशाही आहे की अनुप धोत्रे हा एक फॅक्टर आहे म्हणून तुम्हाला उमेदवारी दिली?
भारतीय जनता पार्टी ही घरेशा घराणेशाहीच्या विरोधात आहे. अनेक सिटिंग खासदारांना तिकीट मिळत नाही आहे, तरी मला तिकीट मिळाले, यातूनच सिद्ध होते की ही घरेशानी घराणेशाही नाही आहे, परंतु माझी उमेदवारी योग्य उमेदवारी असल्यामुळे मला उमेदवारी मिळाली.
तुम्ही तर राजकारणात नव्हता ही उमेदवारी मिळण्याच्या आधी, मग कशी काय उमेदवारी, म्हणजे how they have decided that you are the right candidate from them?
मी जरी राजकारणात नव्हतो, परंतु यापूर्वी पार्टीने मला लोकसभा प्रभारी म्हणून जबाबदारी दिली. मी गावागावात जाऊन लोकांशी संपर्क साधून लोकांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यामुळेच मला ही उमेदवारी मिळालेली आहे.
अँटी इन्कम्बन्सीचा जो फटका आहे तो भाजपला बसू शकतो इथे असं म्हटलं जात आहे. भाजप म्हणजे उमेदवार असलेल्या तुम्हाला बसू शकतो, याच्याकडे कसं पाहता? ही अँटी इन्कम्बन्सी तुमच्या बाजूने फिरवण्यासाठी की तुम्हाला याचा फायदा होण्यासाठी तुम्ही काय करताय?
जी अँटी इन्कम्बन्सी आपण पाहू शकतो, एक महिलांच्या माध्यमातून असेल, सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून असेल, एक नवीन वोटर आमच्याशी जुळलेला आहे. जो जो आमचा परंपरागत वोटर आहे तो डेव्हलपमेंटला खूप चांगला प्रतिसाद देतो, परंतु ह्युमन एम्पॉवरमेंटच्या माध्यमातून महिलांचं वोटिंग टर्नआउट हे यावेळेस वाढणार आहे. ही एक आमची मोठी ताकद आहे. युथ करिता सरकारने अनेक स्किल इंडिया असेल, क्रेडिट गॅरंटी प्रोग्राम असतील, हे प्रोग्राम आणल्यामुळे आम्हाला एक चांगला बेनिफिट या मतदानामध्ये मिळून राहिला.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आला आणि काँग्रेसनं इथे मराठा उमेदवार दिला. डॉक्टर abhay patil हे मराठा उमेदवार आहेत. यावेळेस काँग्रेस अकोल्यामध्ये जिंकण्यासाठी लढतंय, प्रकाश आंबेडकरांना पाडण्यासाठी लढत नाही असं म्हटलं जात आहे. तर हे किती मोठं चॅलेंज, आव्हान वाटतं तुम्हाला? मराठा मतं तुम्हाला मिळतील असं तुम्हाला वाटतं का? मराठा आरक्षणाचा मुद्दा तुमच्या सरकारच्या काळामध्ये ज्या पद्धतीने हाताळला गेला त्याच्यावर प्रश्न उपस्थित करण्यात येतो.
आम्ही भारतीय जनता पार्टी कुठल्याही एका जातीच्या आधारे हे इलेक्शन लढत नाही आहे. सर्व सर्व सामान्य लोकांना सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही जात जातो आहे. मराठाचा जो आरक्षणाचा विषय आहे हा खूप चांगल्यारीत्या आढळ गव्हर्नमेंटने हाताळला आहे आणि आम्ही या दिशेने जातो आहे की आम्हाला सगळ्याच लोकांचे मतदान मिळेल आणि वोटर टर्नआउट यावेळेस वाढणार आहे, तो एक मोठा बेनिफिट आम्हाला राहणार आहे.
तर हे होते अनुप धोत्रे. त्यांचं असं म्हणणं आहे की अँटी इन्कम्बन्सी ते त्यांच्या बाजूला वळवू शकतात. मराठा मतदार या व्यतिरिक्त इतर मतदार सुद्धा त्यांना मतदान करू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. भाजपच्या इंटरनल सर्व्हेमध्ये त्यांचं नाव आलं. भाजपने त्याच्या आधीपासून त्यांना काम करण्याची जबाबदारी दिली होती आणि म्हणूनच कुठेतरी ज्येष्ठ आणि इतर जे महत्वाचे मोठे नेते होते त्यांना वगळून पक्षानं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे अँटी इन्कम्बन्सी ते त्यांच्या बाजूला वळवू शकतात आणि इथनं विजयी होण्यासाठीची जी कसरत आहे ते यशस्वी पार पाडू शकतात. कॅमेरामन मंगेश आमरेसह मी हर्षदा परब, मुंबई तकसाठी.